नमस्कार मंडळी, वक्फ बोर्ड सुधारणा विधेयक आज लोकसभेमध्ये दुपारी 12 वाजता सादर केलं जाणार आहे. त्यावर चर्चा होणार आहे आणि मतदान देखील आजच आहे. हे विधेयक लोकसभेमध्ये संमत होईल का अशी चर्चा सध्या सुरू आहे. पण त्याहीपेक्षा या विधेयकामुळे किती सेक्युलर पक्षांचे बुरखे फाटले जाणार आहेत हा खरा प्रश्न. त्यातही इंडी आघाडीने या विधेयकाच्या विरोधात मतदान करण्याचं निश्चित केलेलं आहे. त्यामुळे नेमकं काय होणार असा प्रश्न उपस्थित केला जातोय. महाराष्ट्राबद्दल बोलायचं झालं तर महाराष्ट्रातल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने या विधेयकाला विरोध करायचा ठरवलं आणि त्यांचं त्यात काही वेगळं नाहीये, कारण ते स्वतःला सेक्युलर म्हणवतात आणि सेक्युलर म्हणजेच मुस्लिम अनुनयन हे आता समीकरण सगळ्यांना पाठ झालेलं आहे. त्यामुळे शरद पवार यांनी जे ठरवलंय की विरोधात मतदान करायचं, त्यानुसार ते विरोधात मतदान करू शकतात. पण त्यातही एक गोम आहे मित्रांनो. शरद पवार हे कसलेले मुरलेले राजकारणी आहेत असं म्हटलं जातं आणि त्यामुळे ऐन वेळेस शरद पवार काय करू शकतात याचाही अंदाज घेतला पाहिजे. मला तर असं वाटतं की शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस गटातले काही खासदार हे ऐन वेळेस मतदानाच्या वेळेस तिकडे गैरहजर लागले आणि शरद पवार यांनी जरी त्या विधेयकाच्या बाजूने मतदान केलं किंवा त्यांचे खासदार गैरहजर राहिले तरी त्यांच्यावर असलेला सेक्युलरिझमचा ठपका तो काही पुसला जाणार नाही. यात सगळ्यात मोठी गोची जर कोणाची होणार असेल तर ती उबाठा सेनेची होणार आहे मित्रांनो. उबाठा सेना ही सातत्याने म्हणते की आमचं हिंदुत्व वेगळं आहे. उबाठा सेनेने सातत्याने मुस्लिम अनुनयाची भूमिका मागच्या काही वर्षात घेतलेली आहे आणि त्यामुळे लोकसभेमध्ये किंवा लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांना मुस्लिमांची मतं जास्त मिळाली. तेव्हापासून उद्धव ठाकरे हे मुस्लिम दार्जिने झालेले आहेत हे सांगावं लागतंय.
असं हे उबाठा सेनेचं मुस्लिम धार्जिणं पण, त्यामुळे त्यांना विधानसभा निवडणुकीत मोठा फटका बसला. लोकसभा निवडणुकीत फायदा झाला, पण विधानसभा निवडणुकीत त्यांना मोठा फटका बसला आणि त्यांचे केवळ 20 आमदार आले. त्यानंतर उबाठा सेनेने पुन्हा हिंदुत्वाचा राग आळवण्यास सुरुवात केली की आम्ही हिंदुत्ववादी आहोत, आम्हाला कोणी हिंदुत्व शिकवू नये. आता प्रॉब्लेम असा आहे, अडचण अशी आहे मित्रांनो, की आज उबाठा सेना या वक्फ बोर्ड सुधारणा विधेयकाच्या बाजूने मतदान करणार की विरोधात, हा खरा प्रॉब्लेम. जर उबाठा सेनेने वक्फ बोर्ड विधेयकाच्या विरोधात मतदान केलं तर त्यांच्या विरोधकांना पुन्हा एक मुद्दा मिळणार आहे आणि तो मुद्दा अर्थातच उबाठाचं हिंदुत्व संपलेलं आहे हा असणार आहे. ज्या मुद्द्यामुळे विधानसभा निवडणुकीमध्ये उबाठा सेनेला प्रचंड मोठा फटका बसला होता, तोच मुद्दा विरोधकांच्या हाती लागणार आहे आणि हे उबाठा सेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे यांना चांगलं माहिती आहे. मग पर्याय काय आहे? तर पर्याय असा असू शकतो की ऐन मतदानाच्या वेळेस उबाठा सेनेचे खासदार लोकसभेत गैरहजर राहू शकतात आणि ते तसे गैरहजर राहिले तर उबाठा सेनेला पर्याय मिळू शकतो की आम्ही हिंदुत्ववादी आहोत आणि मुस्लिमांच्या विरोधातही नाही. आजच सकाळी संजय राऊत यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केली. संजय राऊत म्हणाले की देवेंद्र फडणवीस यांचं मिसरूड फुटलं नव्हतं तेव्हापासून आम्ही हिंदुत्वाच्या मिशांना पीळ देतोय. मंडळी, संजय राऊत हे बोलतात त्यावेळेस आगामी काही घटनांचे संकेत ते देत असतात. आज सकाळी संजय राऊत हे जेव्हा हिंदुत्वाच्या बाजूने बोलतायत त्यावेळेस एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की संजय राऊत यांना उद्धव ठाकरे यांनी हे सांगितलंय का? अर्थातच 100%. कारण उद्धव ठाकरे यांना मान्य नाही असं संजय राऊत कधीच काही बोलत नाही. मग आज संजय राऊत यांनी हिंदुत्वाच्या मिशांना पीळ का दिला? तर त्याचं कारण स्पष्ट आहे की आज लोकसभेमध्ये उबाठा सेनेचे खासदार हे गैरहजर राहू शकतील, कारण सगळ्यात जास्त गोची वक्फ सुधारणा विधेयकामुळे जर कोणाची असेल तर ती उबाठा सेनेची आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. मंडळी, याच वक्फ सुधारणा समितीच्या बैठकीमध्ये उबाठा सेनेचे खासदार अरविंद सावंत यांनी मोठ्या मोठ्याने या सुधारणा विधेयकाला विरोध केला होता. बाकी जे सगळे खासदार होते ते मुस्लिम पक्षांचे खासदार होते. फक्त अरविंद सावंत हे एकमेव खासदार होते जे उबाठा सेनेचे, जे म्हणतात की आम्ही हिंदुत्ववादी आहोत, आणि त्यांनी या विधेयकाला विरोध केला होता, लोकांच्या नजरेत भरेल असा विरोध केला होता. आता तेच अरविंद सावंत हे विधेयक ज्या वेळेस लोकसभेत मांडले जाणार त्यावेळेस त्याच्या विरोधातच बोलणार, हेही लक्षात घ्या. कारण त्यांना आपला चेहरा हा मुस्लिम धार्जिना दाखवायचा आहे. आज उबाठा सेनेला माहिती आहे की गेलेलं हिंदुत्व आणि त्यामुळे मिळणारी मतं आपल्याकडे आता परत येणार नाहीत. अशा वेळेस मुस्लिमांची मतंही जर गेली तर आपलं राजकारण नो मोर होणार आणि त्यामुळे दाखवायचा चेहरा जर कुठला असेल तर या विधेयकाला विरोध करणारा दाखवायचा चेहरा असेल. पण प्रत्यक्षात ज्या वेळेस मतदानाची वेळ येईल त्यावेळेस उबाठा सेनेचे खासदार काय करामत करतील हे आपल्याला दिसणार आहे. मला तरी असं वाटतंय की मतदानाच्या वेळेस उबाठा सेनेचे खासदार हे लोकसभेत गैरहजर राहतील आणि त्याचा फायदा हा विधेयक संमत होण्याला होईल, विधेयक संमत होण्याला होईल. बघूया मित्रांनो काय होतं. पण एक गोष्ट आहे की आज अनेकांचे बुरखे फाटले जाणार आहेत आणि या विधेयकाला विरोध करणारे कोण हे जगासमोर येणार आहे. ते ऑलरेडी बेनकाब झालेले आहेत, पण जसजशा निवडणुका जवळ येत जातील तसतसा त्यांचा हा बेसूर चेहरा लोकांसमोर आणणं सत्ताधाऱ्यांना सुलभ होणार आहे. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.